पानाचे विविध भाग बघायचे आहेत आपल्याला आज. तर हे एक पान काढून दिलेलं आहे. माझ्या हातात असलेलं पान कुठल्या झाडाचं आहे?
वडाचे.
वडाचे झाड. हे पान?
आंब्याचे.
आंब्याचे. त्यानंतर ही पानं कशाची आहे?
उंबरीचे.
उंबर, बरोबर. हे पान?
पिंपळ.
पिंपळाचं पान आहे. हे?
जास्वंद.
जास्वंद. हे?
सीताफळ.
सीताफळ. आणि ही? एरंडाचं झाड आहे. हे एका जंगली वनस्पतीचं पान आहे. ही करंजीचं झाडाची पान आहे. तर या पानाच्या आकृतीमध्ये आपल्याला पानाचे विविध भाग बघायचे. तर मी जो भाग हातात धरलेला आहे, या भागाला काय म्हणायचं? हा हा मोठा भाग देठ आहे. आणि ज्या ठिकाणी फांदीला पान चिकटलेलं असतं तो भाग असतो पर्णधारा. तिथून देठाचा भाग असतो. देठ, काहींची पानांची देठ मोठी असतात, काहींची छोटी असतात. देठापाशी काय कधी कधी छोटी छोटी पानं असतात, त्याला म्हणायचं उपपर्ण. आणि देठापासून पुढे पान तयार झालेलं असतं, तर मध्ये मध्यशीर असते. दिसते मध्यशीर? प्रत्येक पानांना मधली शीर असते आणि त्या शिरेला आजूबाजूला काय असतात? उपशिरा असतात. हे जे टोक आहे, या टोकाला म्हणायचं पर्णाग्र. आणि या पानाचा जो कडचा भाग आहे त्याला काय म्हणायचं? पर्णधारा. हे बघा, इथं हे नाव आहे पर्णधारा. तर आपल्याला आज अभ्यासाचा आहे की प्रत्येक पानाचा जो हा कडचा भाग आहे, पर्णधारा आहे, तो वेगवेगळा आकार असतो. माझ्या हातातलं हे झाड आहे, वडाचं पान आहे. याची पर्णधारा कशी दिसते तुम्हाला? सलग. त्यानंतर याची पण उंबराच्या पानाची पर्णधारा पण कशी दिसते? सलग दिसत आहे. आंब्याचं पण कशी दिसत आहे? सलग. त्याचबरोबर सीताफळाच्या पानाची पर्णधारा सलग दिसत आहे. परंतु आता हे पान बघा, कशाचं पान आहे? जास्वंद. जास्वंदीची जी पर्णधारा आहे ती कशी अशी काटेरी दिसत आहे. याला शब्द पुस्तकामध्ये दिलेला आहे दंतेरी पर्णधारा. म्हणजे इथं छोट्या छोट्या आपल्याला पर्णधारा छोट्या छोट्या काट्यासारखी दिसत आहे. पान असं नक्षीदार बनलेलं आहे. याला म्हणायचं दंतेरी पर्णधारा. आणि त्यानंतर हे पान कशाचं दिसतंय? एरंडाचं झाड पान.
हे मी धरलेला काय आहे? मोठा देठ आहे. इथं बघा, हा देठ खूप मोठा आहे आणि या देठाला हे एकच पान आहे, परंतु पानाचे अनेक भाग तयार झालेले आहेत. म्हणजे ही जी पर्णधारा आहे ती दंतेरी सुद्धा आहे बघा इथं आहे का, आणि दंतेरी असून ती खंडित प्रकारची आहे. पुस्तकामध्ये तिसरा पानाचा प्रकार दाखवलेला आहे, पर्णधारेचा प्रकार खंडित पर्णधारा. तर अशा प्रकारे तुमच्या परिसरात वेगवेगळ्या वनस्पतींची पाने, त्याची पर्णधारा कोणत्या कोणत्या प्रकारची आहे हे तुम्ही बघा. किती प्रकार आहेत? पहिला प्रकार सलग पर्णधारा, दुसरा प्रकार सांगा दंतेरी आणि तिसरा प्रकार खंडित पर्णधारा. तर तुमच्या परिसरातल्या वेगवेगळ्या झाडांची पाने बघा. आता हे कडुलिंबाचं झाड आहे, एक पान आहे, त्या एका देठाला परत छोटी छोटी तीन पानं झालेली आहेत. तर ही खंडित प्रकारचं असू शकतंय, ही खंडित प्रकारचंच पान आहे पर्णधारा. हे पान कशा प्रकारची पर्णधारा आहे याची? सलग. लिंबाचं पान सलग आणि जास्वंदीचं पान दंतेरी. ठीक आहे. अजून वेगळी पाने आहेत का? आणा बघू, पुढे आणा, या घेऊन या. वेगळी पान असेल तर आणा. हे कशा प्रकारचं आहे? सलग आहे. हे चंदनाच्या झाडाचं पान आहे, सलग. हे सलग आहे. हे सांगा तुम्ही कशा प्रकारचं आहे? सलगच आहे, परंतु इथं थोडं पान फाटलेलं आहे. चिकू, चिकूचं सांगा सलग. आता ही सांगा अशोकाच्या झाडाची पानं सलगच आहे, थोडीशी दंतेरी सारखी वाटतंय. अजून वेगळं पान जांभूळ, जांभळाचा पानाचा प्रकार कसा आहे? सलग. तर समजलं? पर्णधारेचे तीन प्रकार समजले. तुम्ही तुमच्या आजूबाजूला वेगवेगळी झाडं दिसतंय, तिची पानं घ्या आणि ती पानं एक एक पानं घेऊन वहीमध्ये पानं चिटकवा आणि त्या खाली पर्णधारेचा यापैकी कुठला प्रकार आहे ते लिहा आणि पाने समजून घ्या.